स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तोंडावर एकंदरच eknath shinde आणि त्यांच्या मंडळींवर एकामागून एक संकटांची मालिका सुरू झाली आहे. आता तर शिंदेंच्या अगदी खास आमदारांना सुद्धा एक झटका बसलाय. पोलिसांनी शिंदेंच्या या आमदाराच्या घराची झाडाझडती घेतली आहे आणि तब्बल 100 पोलिसांनी या आमदाराची, त्याच्या घराची, त्याच्या गाड्यांची तपासणी केली आहे. तब्बल 100 पोलीस आणि बरंच काही असं घडलेलं आहे या आमदारासोबत. या सगळ्याचा आरोप आता या शिंदेंच्या आमदाराने मात्र थेट भाजपवर टाकलाय. पण एवढं काय झालंय, शिंदेंचा हा आमदार कोण आहे आणि devendra fadnavis यांच्या दौऱ्यापूर्वी त्याच्यावर हे संकट का आलंय, नेमकं भाजपने पुन्हा आता शिंदेंच्या शिवसेनेचं काय बिनसवलंय, लगेच सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की shivsena एकनाथ शिंदेंचे आमदार santosh bangar यांनी नाव न घेता भाजपा आमदार तानाजी मुटकुळेंवर गंभीर आरोप केले. मुटकुळेंनी मध्यरात्री माझ्या घरी 100 पोलीस पाठवले, आपल्या घराची झडती घेण्यात आली, आपल्या घरी मध्यरात्री मुलं बाळं झोपलेली असताना पोलीस सर्च वॉरंट घेऊन पाठवल्याचा आरोप हा बांगर यांनी या भाजपच्या आमदार मुटकुळेंवर केलाय. शिवाय घरातील जे काही कपडे आहेत किंवा फ्रीज सुद्धा उचकटून अगदी पोलिसांनी पाहिला आणि तपासणी केली, अशा पद्धतीचा जो आरोप आहे किंवा जी माहिती आहे ती बांगर यांनी दिली आहे. santosh bangar पुढे असंही म्हणाले की माझ्या घराच्या समोर छावणीचं रूप आलं होतं, मी घराच्या समोरून खिडकी उघडून बघतोय तर खाली पोलीसवालेच पोलीसवाले. मी त्यांना विचारलं तर ते म्हणाले आम्हाला पंचनामा करायचा आहे, आम्हाला आदेश आहेत. बांगरांनी यावेळी भाजपच्या मुटकुळेंवर या सगळ्या संदर्भामध्ये या प्रकरणी आरोप टाकलेला आहे. कोणीतरी खालच्या स्तरावर जायचंय आणि वरून पोलीस प्रशासनावर या संदर्भातला दबाव आणायचा हे सगळं योग्य नाही असं अप्रत्यक्षपणे नाव न घेता बांगर म्हणाले. जर आमदाराच्या घराची कोणी झडती घेत असेल तर सर्वसामान्य लोकांचं काय होणार, निव्वळ दादागिरी या ठिकाणी चाललेली आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे अशा पद्धतीची सुद्धा टीकाही बांगरांनी केली आहे. शिवाय ते पुढे म्हणाले की हिंगोलीच्या जनतेनं दाखवून दिलंय की येणाऱ्या 2 तारखेला आम्ही धनुष्यबाणाला मतदान करणार आहोत आणि याचीच पावती म्हणून माझ्या घराची चेकिंग, गाड्या तपासणं, आमच्या भाच्याला पुतण्याला 110च्या नोटिशी पाठवणं, आमच्या कार्यकर्त्यांना नोटिशी पाठवणं हे सगळे प्रकार सुरू आहेत. स्थानिक नेते भयंकर त्रास देण्याचा प्रयत्न करतायत असं म्हणत बांगरांनी भाजपच्या स्थानिक नेत्यावर आरोप केले. राजकारण करत असताना स्वच्छ राजकारण करायला हवं, तुम्ही तुमचं काम दाखवा आणि लोकांपर्यंत पोहोचा. पुन्हा एकदा सांगायचे की साहेब तुम्ही आमच्यावर अत्याचार करताय, पण 2 तारखेला जनता याचा वचपा काढल्याशिवाय राहणार नाही असा अखेरचा जो काही एक आव्हान आहे ते बांगर यांनी tanaji mutkule यांना दिलेलं पाहायला मिळतं.
आता shivsena आणि भाजपमध्ये विविध ठिकाणी अशा पद्धतीचे स्थानिक पातळीवरचे तणाव हे पाहायला मिळतातच आणि त्याचपैकी हे एक उदाहरण आहे असं पण म्हणू शकतो. पण लक्षात घ्या की या सगळ्या प्रकरणाचं टायमिंग फार महत्त्वाचं आहे. अवघ्या 2 दिवसांमध्ये म्हणजे 28 नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्री devendra fadnavis हे हिंगोलीच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्याच्या आधी shivsena आणि भाजपमधला हा जो काही राडा आहे तो उफाळून आल्याचं पाहायला मिळतं. आता यावर काही तोडगा निघतो का? eknath shinde स्वतः या संदर्भामध्ये हस्तक्षेप करतात का? devendra fadnaviसांच्या दौऱ्यापूर्वी हे सगळं वातावरण निवळतं का? की मग नेमकं काय होणार हिंगोलीमध्ये? कारण की दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेलेच आहेत आणि अशा पद्धतीची जी काही एक राजकीय रणनीती असू दे म्हणूया किंवा दबाव आणण्याचा प्रयत्न असू दे, अशा पद्धतीच्या घटना सध्या शिवसेनेच्या बाबतीमध्ये भाजपकडून घडता आहेत. तर नेमकं याची परिणती काय होते, याचे परिणाम काय होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि या संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स वेळोवेळी निश्चितच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास मी थांबते, पण हिंगोलीतल्या या सगळ्या प्रकाराबद्दल, भाजपच्या या shivsena म्हणत असलेल्या गुंडागिरीबद्दल तुमचं मत काय आहे नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.